सर, हो सर,
द्राक्षाचं अजून 2 दिवसात दिसेल.
ठीक आहे ना, बोला ना.
एक विचारू का तुम्हाला? आजी साहेब बोलले का कर्जमाफी होऊ शकत नाही, तो शेतकऱ्याला भेटेल का आम्हाला?
आता आपल्याला करायचं.
अहो, ज्यांनी रेग्युलर कर्ज भरायचं का बरं लोकांनी भरायचं?
आज म्हणजे रेग्युलर असलं त्याला नाही, नाही रेग्युलर असलं त्याला भेटेल.
रेग्युलर का बरं भरायचं? मग सोसायटी कर्ज घ्यायचं, 5-10 वर्ष वाटच पाहिजे कर्ज माफी व्हायची, तोपर्यंत काही भरायचंच नाही.
<laughs> नाही नाही, त्याला भेट.
त्यापेक्षा बरं मला एक सांगा, आता हे मीडिया चालू आहे, मीडिया समोर असं बोलत नाही. तुम्हाला कर्जमाफी झाल्यानंतर जे पैसे येतात त्या पैशाचं काय करता तुम्ही?
बरोबर.
शेतीमध्ये गुंतवणूक आहे 1 रुपयाच तरी?
नाही नाही, बिलकुल नाही, खरंच नाही बरं का.
सरकार शेतीमध्ये गुंतवणुकीला पैसे देणार तुम्हाला. आता पोखराच्या माध्यमातून तुम्हाला पाईपलाईनला पैसे आहेत, इरिगेशनला पैसे आहेत,
मी शेतकरी पण मी सांगतो नाहीये
हां
तुम्हाला क्रॉपला पैसे आहेत, शेततळ्याला पैसे आहेत, सगळ्याला पैसे आहेत.
हां
भांडवली गुंतवणूक कोण करतं? सरकार.
सरकार.
शेतकरी करतं का? शेतकरी म्हणतो विम्याचे पैसे पाहिजे, याचे पैसे पाहिजे, मग साखरपुडे करा, मग लग्न करा.
आणि तो व्याजाला काढ त्याचं काय?
बरं का साहेब.
तर
नाही
हो साहेब,
तोच विषय आहे ना.
नाही, तो व्याजाला पैसे घेतो त्याचं काय?
साहेब, आम्हाला कर्जमाफी खरंच नको, फक्त जास्त भाव पाहिजे आम्हाला.
त्याचं तो व्याजाला काढ त्याचं काय? नाही नाही, त्याला व्याजाला काढ त्याचं काय?
भांडवली गुंतवणूक शेतीमध्ये भांडवली गुंतवणूक मोठ्या प्रमाणात.
नाही नाही, व्याजाला काढ त्याचं काय?
काल अनावधानाने आणि मस्करीने केलेल्या गोष्टीमुळे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचा मान सन्मान दुखावला गेला असेल तर कालच एका चॅनलवर मी या ठिकाणी दिलगिरी व्यक्त केलेली आहे. आज पुन्हा एकदा महाराष्ट्रातील तमाम शेतकऱ्यांचा जर या ठिकाणी मान सन्मान दुखावला गेला असेल तर मी पुन्हा एकदा दिलगिरी व्यक्त करतो. धन्यवाद.